नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. दिग्रस तालुक्यातील तुपटाकळी या गावामध्ये प्रभू श्री रामचंद्राचं भव्य दिव्य असं मंदिर आहे. या मंदिराला आध्यात्मिक आणि ऐतिहासिक वारसा आहे, एक आगळं वेगळं वलय आहे. दरवर्षी या संस्थांच्या वतीने विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येतं. प्रामुख्याने श्रीराम जन्मोत्सव अर्थात श्री रामनवमीला या ठिकाणी विविध आणि भव्य दिव्य असे आध्यात्मिक अनुष्ठान, आध्यात्मिक कार्यक्रम केले जातात. यावर्षी देखील या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये भाविकांनी मोठ्या उत्साहात भाग घेतला.
आणि Hindu लोकांना समजण्याची गरज आहे. अगोदर तर आपला धर्म सांगावा लागेल ना. आजकाल तर धर्माचार्यांना धर्माची खबर नाही. जे धर्माचार्य म्हणून घेणारे असतात त्यांनाच आणि धर्माची व्याख्या समजत नाही. नेमकं धर्माची व्याख्या काय आहे ते फक्त हात लंबी करू करून आणि धर्माचार्याच्या गोष्टी करायच्या, दुसऱ्याला सांगायचं गाई पाळा आणि स्वतःच्या घरी शेपूटही नाही. बापू हो, दुसऱ्याला सांगितल्यापेक्षा पुरुष त्याला म्हणतात साधू पुरुष. विठ्ठल विठ्ठल. हो, कीर्तनामध्ये हो आहेत बरं का. तुम्ही आम्ही सगळे सामान्य साधारण पुरुष आहोत आणि Narendra Modi सारखे हे महापुरुष आहेत. विठ्ठल विठ्ठल. काय हो, एक घर चालवून होत नाही. एक घर, एका घरामधलं आपल्याला एक घर नाही चालवणं हो. कीर्तनकारांनी सुद्धा आपण काय बोलतो आणि याच्यावर भान ठेवलं पाहिजे. आपण उभे आहोत, कुठे आपण उभे आहोत आणि या ठिकाणी कोणत्या प्रकारचं वक्तव्य केलं पाहिजे हे कीर्तनकारांनी भान. वेळेला कत्तलखान्यामध्ये आता तुम्हाला सांगितलं ना, डोळ्या जात होतं तसंच त्याचं शेपूट अटकवायचं आणि कशी कडकड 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 राजकारण चालूच राहणार आहे. राजकारणावाले बिचारे राजकारण करतीलच ते, पण जाऊ द्या म्हणले त्या उमरी उमरी पठार उमरी करणी पाखंड खंडन आक्रमण करायचं आहे. विठ्ठल विठ्ठल.
नाव ठेवलं म्हणे काय रामबाण. महादेवाने सांगितलं होतं रामबाण. एक वचनी एकदा वचन दिलं रे दिलं बर का, ते पालटणारच नाही. बिभीषण आला, बिभीषण आल्या बरोबर आपुला तो बोल साच करी. आयोडी भगवान श्री रामचंद्र प्रभू अयोध्या नगरीमध्ये आणि कौशल्या मातेच्या कक्षामध्ये बरं का जन्म नाही घेतला, म्हणजे प्रकट झाले त्या ठिकाणी. आणि आपण सुद्धा आता भगवान श्रीरामचंद्राच्या नामाचा जय जयकार करून
तीनशे पासष्ट दिवस असतात, तो आनंद असतो, एक प्रकारची दिवाळीच असते. तीनशे पासष्ट दिवस.
या प्रसंगी प्रभू श्री रामचंद्राच्या जय जयकाराने संपूर्ण परिसर निनादू लागला होता. संपूर्ण परिसर भक्तिमय झाला होता. आमच्या अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.